जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माहितीचा किडा या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी साईडचं बेल आयकन प्रेस करा. तर चला, आजचा थंबनेल बघून तुम्हाला कळलेलंच असेल की आजचा व्हिडिओ होणार आहे आपला शेतीविषयी. तर शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे, आताच राज्य शासनाच्या जी आरनुसार शेतीची पीक नुकसानीची जी किंमत आहे ती दुप्पट केलेली. तर काय आहे हा संपूर्ण जी आर, तर चला आपण या व्हिडिओमध्ये बघूया.
तर शेतकरी मित्रांनो, हा आहे जी आर नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्या पुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट इतर नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यासाठी हा जी आर आहे. या जी आरामध्ये बारा प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यासाठी हा जी आर सरकारने काढलेला आहे. तर या नुकसानीमध्ये जसं की चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, गारपीट, दरड व इत्यादी प्रकारच्या नुकसानी ज्या शेतकऱ्याच्या झाल्या असतील ते शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत. पहिल्या जी आरमध्ये आणि आत्ताच्या नवीन जी आरमध्ये काय फरक आहे? पहिले जिरायत पिकाच्या नुकसानीसाठी आठ हजार पाचशे प्रति हेक्टर व दोन हेक्टरचीच मर्यादा होती, पण आता मदतीचे वाढीव दरनुसार तेरा हजार सहाशे प्रति हेक्टर व हेक्टरची मर्यादा तीन हेक्टरपर्यंत करण्यात आलेली आहे. जे शेतकरी बागायत पिकाची शेती करतात त्या शेतकऱ्यासाठी अगोदरची जी मदत होती ती सतरा हजार प्रति हेक्टर होती व दोन हेक्टरची मर्यादा होती, पण आता ही वाढवून सत्तावीस हजार प्रति हेक्टर केलेली आहे व तीन हेक्टरच्या मर्यादित असणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हा आहे जी आर नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्या पुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट इतर नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यासाठी हा जी आर आहे.
जे शेतकरी बहुवार्षिक पिकं घेतात त्या शेतकऱ्यासाठी अगोदरची मदत बावीस हजार पाचशे प्रति हेक्टर होती व दोन हेक्टरच्या मर्यादित, पण आता ही वाढवून छत्तीस हजार प्रति हेक्टर केली व तीन हेक्टरच्या मर्यादित असणार
या जी आरामध्ये बारा प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यासाठी हा जी आर सरकारने काढलेला आहे.
तर अशा प्रकारे हा शासनाचा नवीन नुकसानीमध्ये चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, गारपीट, दरड व इत्यादी प्रकारच्या नुकसानी ज्या शेतकऱ्याच्या झाल्या असतील ते शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत.
तर या जी आर आहे ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना दुप्पट पीक नुकसानीचा मोबदला भेटणार आहे. या जी आरची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता.
व डिस्क्रिप्शन बॉक्समधून जर लिंक डाउनलोड करता येत नसेल तर माझ्या टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा दिलेली आहे.
पहिल्या जी आरमध्ये आणि आत्ताच्या नवीन जी आरमध्ये काय फरक आहे? पहिले जिरायत पिकाच्या नुकसानीसाठी आठ हजार पाचशे प्रति हेक्टर.